कन्नड शहरातील स्नेहनगर भागात दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना शुक्रवार तारीख एकतीस जानेवारी रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली. या घटनेमध्ये सहा जण जखमी झाले असून या प्रकरणात दोन्ही गटातील तीस जणांवर परस्पर विरोधी दिलेल्या फिर्यादीनुसार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात पंकज देवीदास सूर्य वय बत्तीस वर्षे, दानेश सलीम पटेल वय वीस वर्षे, अनेश शेख रफिक वय वीस वर्षे, अमेर शकील पटेल वय बावीस वर्षे, अबुबकर शेख इलियास वय पंचवीस वर्षे, सलीम हुसेन पटेल वय चोपन्न वर्षे, कैसर कदीर पटेल सर्व राहणार स्नेहनगर यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले व दोन्ही गटाने परस्पर विरोधी दिलेल्या फिर्याद आहे. पंकज देवीदास सूर्य यांनी दिलेल्या फिर्यादनुसार सदर मुले गेल्या काही दिवसापासून मुलींना छेडछाड करत होते. याबाबत त्यांनी मुलींना का छेडता अशी विचारणा केली तेव्हा पंधरा ते वीस जणांच्या टोळक्याने त्यांना रस्त्यात थांबवून बेदम मारहाण केली. याबाबत कन्नड शहर पोलीस ठाण्यात पंधरा ते वीस जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर प्रकरणाचा पुढील तपास उपनिरीक्षक चांद मेंढके हे करीत आहेत. तर कैसर कदीर पटेल यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शहरातील जागृत हनुमान मंदिर रस्त्याने घराकडे जात असताना अचानक पंधरा ते वीस जणांच्या टोळक्याने त्यांना बेदम मारहाण केली. याबाबत पंधरा ते वीस जणांवर कन्नड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी हे करीत आहेत. घटनेची माहिती मिळताच शहरातील दोन्ही गटातील नागरिकांनी शहर पोलीस ठाण्यासमोर उशिरापर्यंत मोठी गर्दी केली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके यांच्यासह पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.